नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहज स्वागत आहे अवैध उत्खनन करणाऱ्या चार ट्रॅक्टरवर केली कारवाई तहसील अंतर्गत येत असलेल्या उपनवाडी तलावातील अवैधरित्या माती उत्खनन करणारे चार ट्रॅक्टरवर उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्या आदेशानुसार व तहसीलदार महादेव जोरावर यांनी केलेल्या कारवाईमध्ये उपनवाडी तलावामधील अवैधरित्या माती उत्खनन करणारे चार ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करून तहसीलमध्ये जमा करण्यात आले आहे ट्रॅक्टर चालक पांडुरंग करण पवार यांचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदतीस सात दोन आठ रा तीन राहणार उपनवाडी पवन रोहिदास राठोड ट्रॅक्टरला नंबर नाही राहणार ओपनवाडी गणेश विठ्ठल पवार राहणार कारला ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस तीन सात पाच सात मधुकर परशुराम राठोड ट्रॅक्टरला नंबर नाही राहणार उपनवाडी या चार ट्रॅक्टरमधून उपनवाडी तलावातील अवैधरित्या माती उत्खनन करून नेत असताना तहसीलदार महादेव जोरावर यांनी कारवाई केली उपस्थित अधिकारी नायब तहसीलदार गणेश कदम मंडळ अधिकारी व्ही डी दुळधुळे तलाठी निकम यांनी कारवाई करून चारही ट्रॅक्टर जप्त करून तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये लावले आहे बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा